आपलं आंदोलन दहा पंधरा दिवसाचं नाही, आपला हायेस्ट या आझाद मैदानचा दिवस आहे अडुसष्टवा कागद हातात पडल्याचा, आणि त्यानंतर आझाद मैदान आपण सोडलेलं आहे. आज फक्त अनिलजी अठ्ठेचाळीस दिवस झाले, म्हणजे फार कमी दिवस आहेत, आणखीन वीस दिवस चालायचं आहे आंदोलन. जशी आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्याला आपला कागद मिळाला तर आपण आपल्या घरी जाणारच होत ना, तो मिळावाच लवकर. सुदैवाने चांगली गोष्ट घडावी. आपल्याला लाभलेले आपले पालक म्हणून माननीय मंत्री महोदय अतिशय आपल्या मागण्याप्रती संवेदनशील आहेत. अनेक गोष्टी दोन दिवसामध्ये घडल्या आहेत, यासाठी खरा पुढाकार माननीय फडणवीस साहेबांनी घेतला, ज्यांच्याशिवाय काही कार्याचं वर्तुळ पूर्ण होत नव्हतं ते वर्तुळ पूर्ण करण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांनी काल केलं आहे. आणि निश्चितच येणाऱ्या, मला वाटतं एक फेसबुक लाईव्ह केलं होतं मी चार आठ दिवसापूर्वी, तीन आठ आणि अकरा अशा सहज तारखा मी ठोकताळा मारला होता. उद्या तीन तारीख आहे, मंत्रीची बैठक आहेच आहे, ते आणखी ते रेकॉर्डली आहेच. अशा बैठका होणार आहेत आणि येणारी अकराची आपली बैठक काही कामाची नाहीये. बैठक कुठली कामाची आता उद्याचीच आहे. उद्यामध्ये जर निर्णय झाला तर दुसऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्या निर्णयाचं अप्रुव्हल मिळाल्याशिवाय शासन निर्णय होत नाही, म्हणून दुसरी मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा महत्वाची आहे. आणि या कारणाने आपल्याला पुन्हा सांगतो की घरी बसलेली जी बांधव आहेत, आज आमचे हेडमास्टर इथले राहुल दादा खरंच चारला लवकर सुट्टी देत आहे म्हणजे थोडा आनंदच वाटते. कसं आहे, त्यांची टीम म्हणून आम्ही काम करतो, आमच्यात कुठलीही व्यक्ती मोठी नाही प्रश्नापेक्षा. काही लोकांनी प्रश्नापेक्षा मोठा असण्याचा आव आणला आणि प्रश्नाला अठरा वर्षे खीळ बसली. ही टीम अशी बनली की राहुल दादा जे सांगेल ते सगळ्यांनी काम करायचं. जसं खेडेगावामध्ये काय असतं, एक मालक असते बघा, तो काय करते, सकाळी उठला की गाड्याला सांगते या नंबरामध्ये तू पाणी फोड, लक्ष्मी असले आपले रोजगार असले की ह्या या नंबरात तुम्ही तिकडे खुरपाला जा, असतं की नाही? तसं राहुल दादाने आम्हाला सगळ्याला सकाळी सांगायचं, त्या पद्धतीने आम्ही दिवसभर सगळी कामं करणार आणि चार वाजता तुमच्या चेहऱ्यावरचं कुठंतरी नैराश्य दूर व्हावं आणि त्याच्यामध्ये कुठेतरी आनंद असावा, आपलं काम कसं कसं पुढे आलं आहे. चाळीस दिवसापूर्वी या कामाचा कागद सुद्धा हल्लेला नव्हता. माननीय काही मंडळी अधिकारी प्रवर्गातली या प्रश्नाची बाजूच घ्यायची नाही या भूमिकेने होते शिक्षण विभागात सुद्धा, आणि तो अहवाल एका ठिकाणाहून इथं येत नव्हता. जेव्हा इथं आपण ताकद लावायला सुरुवात केली त्याच्यानंतर अनेक कागद तयार झाली, नसती बनली, नसतीचा प्रवास सुरू झाला. सहा सप्टेंबरला ही फाईल मान्य अर्थ विभागामध्ये गेली आणि सहा सप्टेंबरला अर्थ विभागात गेल्यानंतर एक लाईव्ह झालं मैदानातून. मी सांगितलं होतं की अर्थ विभागात फाईल गेली की गायब पण होते आणि लपवली पण जाते. आणि बरोबर तेराव्या चौदाव्या दिवशी जी फाईल लपली तर ती काल परवा बाहेर निघली. माननीय फडणवीस साहेबांच्या आदेशानं सगळं काम होत आहे. आणि अजितदादांनी सुद्धा असं त्यांचं मत आलं की माझाच बोबाटा केला गेला. उलट कसं आहे, दादांच्या या कृतीमुळे आपण सगळे चाळीस दिवस एकमेकाला भेटतोय, जेवतोय, आपलंही मित्रप्रेम वाढलं, ते उलट आनंदच आहे. आणि दादाचाही काही दोष गेलाच आहे, दादाचंही नाव राज्यभर गेलंच ना.
दा दादांसाठी टाळ्या बघा.
माणसाचं कुठलं एकतर चांगल्या पद्धतीने नाव गेलं पाहिजे, नाही तर दुसऱ्या पद्धतीने गेलं पाहिजे. त्याच्यामुळं फडणवीस साहेबांनी चांगलं केलं असेल तर दादांनी काही वाईट केलेलं नाही, त्यांनीही चांगलंच केलंय. त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची क्युरी एक संबंधित व्यक्तीनं दिली होती आणि कालच्या दिवसामध्ये या क्युरीचं निरसन करण्याचं काम माननीय शिक्षण विभागाने केलं आहे. आणि ती नसती खऱ्या अर्थानं एका विशिष्ट निर्णयापर्यंत सजग होऊन आता तयार आहे, ती आता येणं अपेक्षित आहे. बघा, आपण आंदोलन करतो, गेली अठ्ठेचाळीस दिवस झाली. अठ्ठेचाळीस दिवसामध्ये आपल्याला असं वाटलं की मागच्या दोन कॅबिनेटला येणार आहे येणार आहे, पण शिक्षक समन्वय संघाची भूमिका एकच होते, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ठाम आपण सांगत नाही, झालं त्यावेळेसच आपण बोलायचं. माननीय शिक्षण मंत्री महोदयांना आम्ही काल मंत्रालयामध्ये या दरम्यान भेटलो, मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर, की कसं असतं, एखादा व्यक्ती न्याय देण्याच्या शंभर टक्के बाजूने आहे, परंतु इतर लोक जर त्याचा पाय ओढत असेल तर ते व्यक्ती कुठेतरी हातबल होते. अशा वेळी व्यक्तीनं हातबलता आपल्या समोर मांडावी, त्या हातबलत्याला आपण आपणही त्याच ताकदीनं मैदानात उपस्थित राहावं असं मला अभिप्रेत आहे. तुम्ही आंदोलनाला बसला, तुम्हाला न्याय पाहिजे. मला मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रश्न मांडून न्याय मिळत नसेल तर मीही मंत्रिमंडळाच्या बैठकीत तुमच्यासाठी आंदोलन करीन, ही भूमिका आपल्या पालकांनी आता घेतलेली आहे. आणि म्हणून येणारे मंत्रिमंडळाच्या बैठकीत आपला पालक ताकदीनं तिथं लढणार आहे. आपण ताकदीनं कुठं असलं पाहिजे, मैदानात असलं पाहिजे.
मैदानात
आणि दादाने सांगितलं आज पन्नास मिनिटं लवकर सुट्टी, तर आपण सुट्टी देऊ, पण उद्या मात्र येताना आपली शाळेची वेळ बदललेली आहे.
लवकर
आता सकाळ सत्रातली शाळा उद्या आहे, सर्व विद्यार्थ्यांनी वेळेत यायचं आहे, असा आमच्या हेडमास्टरांचा आदेश आम्हाला पण आहे.
आहे.
आणि म्हणून येताना आपण अत्यंत आपलं दप्तर, दप्तरामध्ये आपलं जेवण, पाण्याची बॉटल, अतिशय आनंदाने मैदानावर यायचं आहे. कदाचित आपला आनंद द्विगुणित होऊ शकतो, मी ठाम बोलत नाही, कारण अनेक याच्यासाठी हितशत्रू तिथं पण आहेत. अकराशे चार कोटी एकदा हिसकावून घेणं म्हणजे एवढं सोपं वाटत तेवढं सोपं नाहीये. ते घेण्यासाठी आपला पालक उद्या लढणार आहे आणि त्याची ताकद बनण्याचं काम आता आपण या मैदानात केली पाहिजे. घरी बसलेल्या बांधवांना सुद्धा माझं नम्र आव्हान आहे. पहिली तर पस्तीस दिवस आम्ही जागे व्हा म्हणूनच आव्हान करत होतो. पस्तीस दिवसानंतर आम्ही हात जोडले आणि मैदानात येण्याचं आव्हान केलं. तुम्ही प्रतिसाद दिला. शुक्रवारी यापूर्वी झालेल्या दोन आंदोलनापेक्षा रेकॉर्ड ब्रेक गर्दी पावसात इथं होती आणि म्हणून त्याच्यासाठी तुमचं खरं मी अभिनंदन त्यावेळेस केलं.
बरोबर.
तुम्ही त्या दिवशी आलात म्हणून अनेक गोष्टी घडलेल्या होत्या, त्याची परिणिती म्हणून उद्या काही आनंदाच्या गोष्टी घडू शकतात असं मला वाटतं. का की आपला पालक आता उद्या लढा देणार आहे आपल्यासाठी आणि त्याला ताकद द्यायची असेल तर आपण ताकदीनं आज जसे आलात याहीपेक्षा दुपटीने मैदानात उद्या येण्याची गरज आहे. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालं नाही तर मला असं वाटतं खूप मोठा अंधार आपल्या डोळ्यासमोर येणार आहे. म्हणून जे घरी बांधव आहेत त्यांना इथून फोन करा, मेसेज करा, काय करता येईल, एकास दोन, दोनास चार, चारचे आठ, असं काय काय करता येईल. महिला शिक्षकांनी सुद्धा जवळपास कोकण विभाग, पुणे विभाग, नाशिक विभाग हे सकाळी सहाला जरी निघले तरी दहा अकरा पर्यंत या मैदानापर्यंत पोहोचू शकतात. उद्याचे दिवस एक अर्जित रजा द्या, कुठली तरी रजेचा वापर करा आणि मैदानात ताकदीने उद्या साडे दहा पर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे. स्थानिक हा हा उद्या मला वाटतं घटस्थापनेचा दिवस आहे. अनेक शाळांना राज्यामध्ये काही काही विभागामध्ये स्थानिक जिल्हाधिकाऱ्याच्या अधीनस्थ सुट्ट्या असतात. मुंबई, मुंबई उपनगर आणि ठाणे या भागात सुद्धा घटस्थापनेच्या निमित्तानं सुट्ट्या असल्या नसल्या तरी रजा टाकून घटस्थापना मैदानावर आपण करू.
नाही. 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 आहोत.
ओके, अशी विनंती करतो. आणि आज आणि हा आता आमचं बी ठरलंय, आता आमची एक टीम आहे जे सुशील रंगारी यांच्या नेतृत्वात मंत्रालयाचं प्रशासनातलं काम आमचं चालतं. जी व्यक्ती तुमच्या समोर आणखीन कधी आली नाही, कधी प्रसिद्धीचा साधा हव्यास नाही, माझं नाव का कुठं घातलं नाही असं कधी शब्दाने बोलला पण नाही अठ्ठेचाळीस दिवसात. अतिशय गजानन काकड, सुशील रंगारी आणि नंदकिशोर धानोरकर. हुंकार हे नाव ज्यांनी दिलं त्याचं नाव नंदकिशोर धानोरकर.
टाळ्या.
ही लोक कधीच प्रसिद्धीसाठी पुढे आली नाही.
बरोबर.
काम आम्ही सांगितलं, त्यांनी सांगितलं, आम्ही राहुलनी सांगितलं हे करायचं, हे झालंच पाहिजे, तेच काम करणार. अशी सगळी मंडळी उद्या मला वाटतं तुम्ही मंत्रालयात जाऊच नका, कारण आपल्यापेक्षा दोनशे लोक पाठपुरावा करणार तिथं असतात. अरे हो, गेटवर गेला सर नमस्कार, ते काय झालं मैदानावर तुम्ही सांगतो म्हणलो, इथं सांगा नाही मग मैदानातच सांगतो ना. बरं माहित तर काही नाही ना, मग मैदानात थांबायला काय अडचण आहे का? आम्हाला असं नाही की तुम्ही कुठं जाऊच नाही, जा, पण इथं काही चुकीचं सांगत असेल तर जा. अठरा वर्षापूर्वी आज जे व्हायचं ते बाहेर सांगितले नाही जायचं. हा शिक्षक संघ म्हणजे असं आहे की शिक्षकांनी शिक्षकासाठीच काम करायचं. तू कुठेही जा, फक्त प्रश्नासाठी काम कर. मी प्रश्नापेक्षा मोठा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करू नको. अनेकांनी प्रश्नापेक्षा मीच कसा मोठा आहे म्हणून कोपऱ्या कोपऱ्यात आंदोलन लावली. हा प्रश्न घेऊन शिक्षक समन्वय संघ प्रांजळपणे प्रश्नासोबतच मैदानात आहे. अहंकार काही कामाचा नाही. आपला अहंकार मारला गेला पाहिजे तो आझाद मैदानातच. याच मातीनं आपल्याला दिलंय, हीच माती पुन्हा देणार असेल तर इतरत्र फिरण्याची गरज अजिबातच नाही. चार चार पाच पाच वेळा आम्ही नम्र आव्हान करून जर तुमचा अहंकार तोच असेल तर मला असं वाटतं तुम्हाला प्रश्नापेक्षा मी कसा महत्वाचा हे दाखवण्याचा तुमचा प्रयत्न असावा. काही काही मंडळी आमचा पाठपुरावा केलेला फेसबुकचा लाईव्ह कोपऱ्यात जाऊन ऐकतात आणि आमचा थेट कोल्हापुरातून पाठपुरावा चालू आहे म्हणून सांगतात. या अनेक गोष्टी त्याचे फोटो आहेत माझ्याकडे, व्हिडिओ आहे माझ्याकडे पाहत असताना. पण आम्हाला काय वाटतं, ते आमचे जुने मार्गदर्शक आहे, आम्ही कधी टिप्पणी केली नाही, करणार सुद्धा नाही. सांगायचं काय कारण आहे की आता अतितटीचा सामना आहे ना आपला, सरकार आपल्याशी धोका करू पाहत आहे. अशा वेळी आपण सगळ्यांनी एक वज्रमुठ होण्याची गरज असताना तुम्ही इतरत्री शक्ती कशी विघटत जाईल याची भूमिका घेत असताना ही चुकीची भूमिका कुठे मांडली नाही पाहिजे. कधी कधी बोलायची इच्छाच होत नाही, कधीच अठ्ठेचाळीस दिवसात या विषयावर बोललो सुद्धा नाही मी. पण आता अटीतटीचा सामना असताना ती जर वेळ तुम्हाला कळत नसेल तर स्वतःचा अहंकार तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून सांगतो, उद्या ताकदीनं मैदानात या. आझाद मैदानाची हीच माती तुम्हाला आनंदाचा एक वीस पंचवीस पंधरा शेर शिक्षकेतरचा सात आठ असा एक हप्ता मिळून देणार आहे. ज्याचा कुणाचं घर बांधलं चाळीस टक्क्यात, त्याला चाळीस टक्क्यात पंधरा वीस हजाराचा ई एम I भरणं शक्य नाहीये. साठ टक्क्यात भरू शकतो, पण ऐंशी टक्क्यात तो घराला ज्या ठिकाणी गाडी लावायची गॅलरी काढलेली आहे तो गाडी घेऊ शकतो आणि आनंदाने आपलं कुटुंब घेऊन दिव्याघरला जाऊ शकतो, गोव्याला जाऊ शकतो. बरोबर आहे की नाही? म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपल्या चेहऱ्यावर हसू आणण्याचं काम या शिक्षक समन्वय संघाने याच आझाद मैदानातून केलेलं आहे. म्हणून या आझाद मैदानाच्या शिक्षक समन्वय संघाच्या या पवित्र मंचाला ताकद देण्याचं काम आपण केलं. विनंती करतो.